रामकृष्ण हरी मित्रांनो, तर मी आज एकादशी असल्यामुळे श्री क्षेत्र आळंदी आळंदी येथे जाणार आहे. तर पहिला मी आमच्या कुळदेव म्हणजे गावातला गावदेव यांच्या दर्शनाला आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता. गावदेवाचे दर्शन घेऊन आता आई गावदेवी माता यांचे दर्शन घेण्यासाठी जात आहे. घडीला 5:30 वाजलेले सकाळच्या आणि आमची आता तयारी झालेली आहे. आता निघतो आम्ही पनवेल बस स्टँडला. तर मित्रांनो, पनवेल बस स्टँडला गेल्यावर व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकतो. मित्रांनो, आताशी आम्ही चालत चालत आता रोहिंजन बस स्टॉपवर आलेलो आहे. म्हणजे रिक्षाची वाट बघतो, काय रिक्षा भेटत नाही. रिक्षा सकाळीच 5 वाजता वाटतं भाजी मार्केटची सर्व रिक्षा गेलेली आहेत. तरी आता वाट बघून खूप संपलेलो आहे. पिसार्वेशी डायरेक्ट रोहिंजनला चालत आलेलं, कोणाची गाडी अशी काही सापडली नाही आम्हाला. मित्रांनो, बघू शकता, आता आम्ही सकाळी 7 वाजता आलेले आहेत पनवेल बस स्टँडला आणि अशी खूप गर्दी येईल, लाईन लागलेली आहे, तरी टाक्यापर्यंत लाईन गेलेली आहे. बघा मित्रांनो, 10 वाजतील तरी बस भेटणार ना वाटतं. या मावशी आलेले आहेत बघा, सकाळी सकाळी आलेले आहेत, सर्व चालत आलेले आहेत. आणि मावशी आधीमध्ये घुसते, त्यांना लगेच का विचारायला जातं, तुम्ही आधीमध्ये का घुसायला जाता? मग आम्ही सकाळी यायचा इथे लाईनीला आणि तुम्ही मध्ये मग हे असं लाईनीला गेल्यावर आम्ही काय करायचं इथं? बघू शकता, आता मी सकाळी पनवेल बस स्टँडवर तर 6 वाजता आलो होतो आणि आता घड्याळात वाजल्यात 9 आणि आता आम्हाला बस भेटलेली आहे. तर बसमध्ये आता बसलो आहे. आता अजूनपर्यंत कंडक्टर आलेला नाही. तिकीट काढली का आमची बस सुटेल. आमच्या बघा करोलेचे मामा आहेत आणि या मावशी आम्हाला भेटलेले आहेत बसमध्ये. ओळख झालेली बसमध्ये. आता ही ओळख जोवर मी आहे जिवंत तोवर राहणार. कुठं पण भेटू दे तुम्ही. मग
पण आहे ना, नाव सांगा मग सांग.
बघू शकता, आता लोणावळा बस डेपोमध्ये आता बस जरा नाश्त्यासाठी थांबलेली आहे. तर आता आमची मावशी आता नाश्त्यासाठी काही खाशी मावशी तू आता?
चला राधे, चल माझ्या गावाला जाऊ.
ए राधे, चल माझ्या गावाला जाऊ.
मी म्हणून दाखवतो गाडी.
तर नाश्त्यासाठी आलेली बघा मंडळी.
तलुजाचे पुढे.
रामकृष्ण हरी मित्रांनो, तर आता 3 तासाच्या प्रवासानंतर आता आम्ही आळंदी येथे पोचलेलो आहेत. तर बघू शकता तुम्ही, खूप अशी गर्दी, रस्त्याने सर्व वारकरी भाविक चाललेले आहेत.
मित्रांनो, बघू शकता खूप अशी गर्दी झालेली आहे आणि आम्ही इंद्रायणी नदीच्या तीरावर आलेलो आहे. बघू शकता तुम्ही इंद्रायणी नदी, अशोक स्तंभ. बघू शकता आपल्या अशोक स्तंभाजवळ मी आलेलो आहे आणि ही बघा नदीमध्ये गर्दी किती आहे आंघोळी करण्यासाठी.
या या या, दयासागर खेळणी सेलकडे या. Sale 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 sale. कोणतीही खेळणी घ्या फक्त 100 रुपयामध्ये. महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल. महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल.